नमस्कार मी पंजाब तालुका हवामान अभ्यासक्यात मी आज आहे चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून तर खास ही आनंदाची बातमी कारण की शेतकऱ्याचं सोयाबीन आणि उडीत काढणी चालू आहे आणि काही शेतकऱ्याला कांदा रोप टाकायचं आहे तर त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी कारण की आता म्हणजे आज चौदापासून ते वीस वीस तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे कडक सूर्यदर्शन राहणार आहे म्हणून हे आनंद लक्षात घ्यायचा मग परत ना सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा ह्या आमचे पाच ते सात दिवसापासून ज्यांचं सोयाबीन काढणी चालेल त्यांना काढून झाकून ठेवा कारण की त्याच्यानंतर एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान त्या दहा दिवसाच्या काळामध्ये राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा परत राज्यात चौदा ते वीस सप्टेंबर दरम्यान हवामान कोर्ड राहणारे ज्यांचं सोयाबीन उडीद काढायची आले असेल तर तुम्ही वीस तारखेपर्यंत काढून घ्या आणि झाकून ठेवा परत कांदा रोप टाकण्यासाठी वीस पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे म्हणून ही देखील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी पण राज्यात वीस वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दर दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे त्या म्हणजे तुम्हाला एक सांगू इच्छितो तो पाऊस काय होणार आहे लातूर जिल्ह्याचं जे मांजरा धरण आहे ते भरलेलं नाही त्याच्या कॅशमॅट एरियात पडणार आहे त्याच्यामुळे मांजरा धरण देखील भरणार आहे म्हणून लातूर आनंदाची बातमी त्याच्यानंतर येलदरी धरण येलदर धरणाचा जे कॅशमॅट एरिया म्हणजे पाणी जिथून आवक होते त्या बुलढाणा काय त्या भागामध्ये पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे येलदर देवरून देखील भरून जाणार आहे त्याच्यानंतर माजलगावचं धरण माजलगावच्या धरणाच्या जी कॅचमॅटी एरिया तर बीड जिल्ह्याकडे तिकडं पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं माजलगावचं देखील धरण भरून जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर वीस एकवीस सप्टेंबर ते दो दोन ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात मोठा पाऊस पडणार आहे आणि राहिलेली सायलेली सगळेच तळे भरून जाणार आहे म्हणून ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी परत राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो की ह्या महिन्यामध्ये तेवीस चोवीस पंचवीस सप्टेंबरचा मोठा पाऊस पडणार आहे पुढच्या दा महिन्यात जर सांगायचं झालं तर दा शेतकऱ्याला म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे मला मेसेज आले की पुढच्या महिन्यात पाऊस आहे का नाही तर तुम्ही तुम्हाला एक माहिती म्हणून तारीख एक सांगतो म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये दसऱ्यामध्ये सात आठ नऊ ऑक्टोबरला पाऊस पडणार आहे म्हणून ही एक पाऊस येण्याची तारीख लक्षात घ्या त्याच्यानंतर एकवीस बावीस तेवीस ऑक्टोबरला देखील या तारखेत पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं आहे आणि राज्यामध्ये म्हणजे थंडी आता पाऊस निघून गेल्याच्यानंतर थंडी पाच नोव्हेंबरला येणार आहे म्हणून हे देखील त्यांनी लक्ष देतं पण राज्यामध्ये वीस वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरचा पाऊस हा लातूर नांदेड परभणी धाराशिव सोलापूर सातारा सांगली कोल्हापूर त्याच्यानंतर कोकणात जास्त पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यामुळे तुम्हाला एक सांगू इच्छितो सातारा सांगली कोल्हापूर पुणे नगर धाराशिव लातूर बीड या कोकणाकडे जास्त पडणार आहे त्याच्यामुळे काय होणार आहे परत कोल्हापूर सांगलीकडं एकदा पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे म्हणून आता तुम्ही काय करा एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या पावसामध्ये तुम्ही सतर्क करा मग हे देखील त्यांना सांगू इच्छितो पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरचा पाऊस हा राज्यात सगळीकडे पडणार आहे म्हणजे दररोज तीन तीन दिवस हा पाऊस म्हणजे पूर्व विदर्भात देखील मध्ये चांगला पडणार आहे म्हणजे हा त्या शेतकऱ्यांना लक्षात येतं त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो हा पाऊस म्हणजे अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर अकोला बुलढाणा वाशिम हिंगोली हिंगोली त्याच्यानंतर नांदेड यवतमाळ पोसद परभणी या भागाकडे देखील जास्त पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा त्याच्यानंतर हा पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे देखील चांगला पडणार आहे म्हणजे धुळे नंदुर धुळे नंदुरबार जळगाव नाशिक त्याच्यानंतर मालेगाव संभाजीनगर म्हणजे हे देखील येतं पण राज्यामध्ये ह्या हा पाऊस म्हणजे एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान हा पाऊस म्हणजे कोकणपट्टीकडे देखील जास्त पडणार आहे त्याच्यानंतर काय होणार आहे तो पाऊस म्हणजे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर त्याच्यानंतर पुणे नगर त्याच्यानंतर पंढरपूर त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा या भागात देखील जास्त पडणार आहे म्हणून त्या शेतकऱ्याने आज जनचं सोयाबीन वीस तारखेच्यात काढायचं आलं आलेलं असेल तुम्ही वीस तारखेपर्यंत काढून घ्या कारण की राज्यामध्ये एकवीसपासून मात्र मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचं कांदा शेतकऱ्यासाठी एक सांगू इच्छितो की आता जे एकवीस सप्टेंबरचा जे पाऊस येणार आहे तो पाऊस म्हणजे तेलंगणात ते एक पडणार आहे आणि कर्नाटककडे एक जास्त पडणार आहे त्या नेमका कर्नाटक आणि तेलंगणाचा कांदा काढायला आलेला आहे त्या शेतकऱ्याचं नुकसान झाल्यामुळं आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याकडं काय झालं कांद्याचा स्टॉक असल्यामुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा फायदा होणार आहे म्हणून हे लक्षात येतं पण राज्यात परत एकदा सांगतो की राज्यातमध्ये आता ह्या उद्या म्हणजे चौदा तारखे आजपासून जवळपास म्हणजे चांगला असं जोरानं वारं व्हावं लागेल म्हणजे वारे खूप सुटतील म्हणून हे लक्षात यायचं मग आता राज्यात आता हे सात दिवस मग आपल्या महाराष्ट्रात पाऊस नाही तर मग आता नेमका हा पाऊस कुठं पडणार आहे तर सांगायचं झालं तर आता की म्हणजे चौदा तारखेपासून एकोणीस तारखेदरम्यान राज्यामध्ये आता हा पाऊस झारखंड तसेच त्याच्यानंतर मध्य प्रदेशकडे जाणार आहे झाशी कोटा त्याच्यानंतर हा पाऊस राजस्थानकडे जाणार आहे म्हणून हा पाऊस दुसऱ्या राज्यात गेल्यामुळे आपल्या रा इकडं सात दिवसमध्ये वी वीस तारखेपर्यंत आपल्या आप महाराष्ट्राकडे विश्रांती भेटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा आता म्हणजे जवळपास वीस तारखेपर्यंत म्हणजे हा पाऊस मध्य प्रदेश इकडल्या भागाकडेच पडणार आहे हरियाणा पंजाब इकडं राजस्थान त्याच्यानंतर उत्तर प्रदेश त्याच्यानंतर झाशी कोटा या भागाकडे जास्त पडणार आहे म्हणून हे लक्षात येतं पण राज्यामध्ये मात्र एकवीस सप्टेंबर ते दोन ना, ऑक् दोन ऑक्टोबर दरम्यान महाराष्ट्र आणि कर्नाटक या भागाकडे जोरात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मी दिला जाईल धन्यवाद